माझं प्रत्येक वेळी दाखवत असेल की मी किती लाडाची हे ते लाडबीड आमचं नाही आम्ही आम पाहुण्यांना कसा ठेवतो माहिती आहे का, खास करून यांना हे बा असा बाहेर यायचा, बाहेर बाहेर यायचा का मी यांना आतमध्ये घेवायचं नाही. इथंच जेवण बनवा, इथंच जेवा.
झाला बघितलं या असं असते पाहुण्याला बोलवायचा ना घराच्या बाहेर.
हम्म बोलवत आम्ही नाही बोलवत, आम्ही नाही बोलवत जा. आम्ही तुम्हाला असं टिंगल वाटत असेल की मी मस्ती करतो की जा घरी म्हणून, नाही सिरियस आहे बघा. जे पायरी चढायचा नाही, पायरी पाय ठेवायचा नाही. हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा Vikrant Patil ब्लॉग्स या आपल्या हक्काच्या आगरी कोली ब्लॉगिंग चॅनलवर. जसं तुम्हाला माहिती आहे आमचं <coughs> गुरुचरित्राचं पारायण चालू आहे आणि रोज सकाळी सहा वाजता उठून आम्ही जातो तिकडे. फक्त जातच नाही, फक्त जातच नाही तर आता
आहे ठेवू नको
मम्मीने दिल्यावर नको नको जाऊ, घाई झाली आता. मम्मीने ऑर्डर दिली पप्पांना, बघतो <coughs> हा तो अर्धाच टिकला काही पप्पांच्या अंगावर पडला तो काम.
तुम्ही गाडी आणली ना मध्ये ठेवली.
पप्पांनी ठेवली मधी. सो चलो आम्ही आता निघतो पारायणला. आता आम्ही परत पारायणाला बसतो. बाकी सगळी मंडळी मी तुम्हाला दाखवतो. सगळ्यांचं पारायण चालू आहे. इथे औदुंबर जवळ पण पारायणाला बसलेत बघा.
चला मी पण जातो, मी मम्मीच्या मागे बसलेलो आहे. तर चलो गाईज, फायनली पारायण करून आम्ही मठातून आलो घरी. आणि पारायणला तिथे बसतो ना, बसल्यावर आकडतो जरा.
हो हो सगळी बसतात, तू एकटाच नाही.
शुभ काम, धार्मिक काम करण्यासाठी कसं ना, पारायण करण्यासाठी खूप कडक नियम पाळावे लागतात, खूप धार्मिक नियम पाळावे लागतात.
हो, पण तू एकटाच नाही जात.
पण कसं आहे ना, आम्हाला काय फरक नाही पडत, आम्हाला काय फरक नाही पडत.
मम्मी नाही काही बोलत.
किती पण मोठा राक्षस आमच्या घरात आला तरी आम्ही ना भाव देतो. बघितला
हलकट.
या क पसारा, या क पसारा,
होय, जसं तुम्ही बघलं असेल तसं चकाचक केलं समजलं ना?
या क बुटा इथं ठेवल्यान, पेपर इथं, मोबाईल तर तसं ना म्हणा मोबाईल.
झाला याक घेतले पोता.
मम्मी ये तुझ्या पोरींच्या
दोन माणसं घुसतील अशा जीन्स मध्ये.
चला,
दोन माणसं घुसतील त्या जीन्स मध्ये.
तुला माहित आहे स्टाईल काय माहित आहे? मी दोन हजार अठरा एकोणीस ला वापरतो ना.
आकाशात झोपाच करते का?
अरे माझी मम्मी तब्येत बिघडली. मग झोपून मी आता
त्याला
मग
तू तर जाणार होती.
काय नाही गेलो.
आया कोणला
मम्मी याला सांग ना मम्मी.
मम्मी पण काय बोलली, तू जाणार होती ना, म्हणजे अडचण अडचण कोणला कोणला घे संत्री, आम्ही खाल्लेली संत्री आणि चिका
कोणला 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 पार्लर मध्ये खाल्लेली साला पण नाही केली मम्मी.
केला का केला का प्रसाद येतो देवाचा मुंबईला केला तो.
नाही नको सर्दी होईल मला. तो याला नको देऊ, याला नाही तर समजत.
खा. आम्ही ते ते खाली नाही बसवले, आम्हाला उरली ना ते आम्ही पक्की खाली. जेवायला ते भूक लागली. आयो ए
ती तशीच
जावाला किती रे? बघ माऊ, बघ माऊला ॲट बोल.
हाय टुट्टू, टुट्टू टुट्टू होते. गरिबी आहे तुझी ती. काय
गरिबी बोलते पण ते तुझी.
पण तुला पाटलीच वन साईड टाकायला.
तुला नाही गो, याला मोबाईलचा आवाज वाढवते बरं. गरिबी आहे तुझी ती.
उठ इथून, उठ उठ, आम्हाला खायचा तिथं, उठ.
जा ना जा. हा थांब, थांब.
आता चांगला
<laughs> अरे वा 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 टुट्टू व्हेरी गुड.
तू बोलते.
<laughs> मी मम्मी आहे, तू टुट्टू.
मला सांगते यो, मला सांगते मी मम्मी. एक मिनिट थांब, तुला फोन करतो, थांब.
मामाकडे येतो. कोणती गाडी घेऊ, कोणती गाडी घेऊ? हे बघ, कोणती चावी घेऊ सांगा, कोणती घेऊ चावी? यो यो नाही, यो यो.
<laughs> घे मम्माकडे, मम्माशी बोल.
तू मामाकडे येत
मम्माने पुरीला आई ऐका ऐकीन आविन आविन आविन
बाई
ॲविन, मम्मीने ॲविन लावले पुरीला.
लावून त्याला दाखव, त्याला दाखव, त्याला दाखव.
बाईकडे ना बाई मा भाई बाई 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 बोल बाई बोल बाई बोल बाई बोल बाई बोल बाई बोल बाई बोल.
क भाईकडे त्याला ए भाई बोलतो, भाई बोलतो. आता होते, आता होते, होते,
हा, ओके ओके डन.
आता होते.
डन करतो तो.
ओके बोलून त्याचं डन पण होले पाहिजे.
बोल
होते होते का करायला मम्मी.
बोल बाई बोल बाई.
ऐ, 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 ऐ.
हा ए काय बोल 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 ना रे बघ बोल बाई बाई बोलायचा.
हा. असं शिकवते का, असं शिकवते का, असं शिकवते, असं शिकवते.
मम्मी पुरी गेल बघ, पुरी गेल बघ.
हम्म?
माझी बघ, माझी पुरी खाल्ली बघ त्यांनी श्रीखंड पुरी खाल्ली. बाई बोल त्याला.
अ, अजून अख्खा डबा खरंच शिकवला.
हे बघ श्रीखंड आणले बघ श्रीखंड. तू श्रीखंड खाशील? श्रीखंड खाशील?
तर गाईज आता तुम्हाला असं गुडू प्रत्येक वेळी दाखवत, थांब थांब काय झाले आता, आता काय झाली आता थांब ना. तुम्हाला प्रत्येक वेळी दाखवत असेल की मी किती लाडाची हे ते लाडबीड आमचं नाही आम्ही आम पाहुण्यांना कसा ठेवतो माहिती आहे का, खास करून या ना हे बा असा बाहेर यायचा, बाहेर बाहेर यायचा का मी यांना आतमध्ये घेवायचा नाही, इथंच जेवण बनवा, इथंच जेवा.
झाला बघितलं या असं असते पाहुण्याला बोलवायचा ना घराच्या बाहेर.
हम्म बोलवत आम्ही नाही बोलवत, आम्ही नाही बोलवत जा. आम मग तुम्हाला असं टिंगल वाटत असेल की मी मस्ती करतो की जा घरी म्हणून, नाही सिरियस आहे बघा. जे पायरी चढायचा नाही, पायरी पाय ठेवायचा नाही,
बाहेर चाप ठेवलं ना ते.
ते काय मम्मीचं लाड म्हणून सुनता मग पारायण ना नको नको पण नाही
जाऊ याच
तू का जलतो नको नको वाले, तू का तुम्ही का जलायला पाहिजे?
आपला पारायण असं माझं लाड नाही ना. सो हा पारायण आहे, पण मम्मीचं असं आहे की पारायण आपलं आहे, जावयाच्या जावयाला कमी नाही पडला पाहिजे. भले आपण तिथे जाऊन बिड्डा खाऊ,
भाऊ
भले आपण इकडे एक डायलॉग एक डायलॉग रेले एक डायलॉग रेले भले,
बाई काय बोलते बघा.
बरोबर आहे का नाही? आमचा पारायण आहे पण जावयाला कमी नाही पडला पाहिजे, भले बाहेर बनवू.
भले जावय झोपूनच आलाय असा
<laughs>
असा झोपून आलाय तो. झोपला तर झोपला, ठीक आहे ठीक आहे, चला झोपला तर झोपला, झोपल्या रस्ता चुकला, जागा असून पण मॅप लावून पण दहावीला रस्ता चुकला, याला
दहा मिनिटं आई उठवला म्हणा.
अरे
काय बोलायचा?
ते नाही, दहा मिनिटं झोपलो ना, याही रस्ता चुकवला ना उठवला.
मी बोलतो दापोड्याचं जावय, दापोड्याचं पाईपलाईन कुठे माहित नाही, या काय असला घेऊ नका याला इथं.
<laughs> <laughs> सोय बघा ना.
मी फ्रस्ट्रेट झालो एकदा, पेपर जाम बेकार गेलाय माझा.
आयो, वकील बनल्या पहिली केस यांच्यावर टाका.
तो राग माझ्यावर ह.
हा. <laughs> कसा तुम्हाला वाटलं तुमच्या बायकोचा लाड होता ना ग, कसा बाहेर कडले बघा, किचन बिचन बाहेर.
झाला.
आज जर वस्ती तुम्ही नेत असाल सोबत तर ठीक, नाही तर मग तिथे साईडला झोपायला लागेल.
बाई, आई, आज आम्ही आलो तर बाहेर मटन तरी आहे. उद्या तू सांग मम्मीला मटन बाहेर बनव बनवतान का बघ.
हा.
छे, आमचा पारा आहे ना, आमचा पारा आहे ना मग.
हा.
असा इतर दिवशी पण.
दादा एक मिनिट ये दे.
हा.
चा- गाडी
नाही तसा इतर प- उपास असल्यावर मम्मीला सांगू तसा.
जावयापेक्षा पोरीचं लाड, पोऱ्याचं लाड नसतं नाही का?
हा ग.
मग जावयापेक्षा पोऱ्याचं लाड नसतं.
काय?
आपण मम्मीसाठी उपाशी लापाशी फिरा
हा बोला बोला.
काय नाही,
ते नाही रे ए,
का नाही?
माझी तब्येत बिघडली किती वेळा ते नारळ पाणी जेवून आले आणि.
बाई, ते नाही जावई गेल्यावर अरे मला तर पोरे तो जावय समोर बोलायला पाहिजे ना.
<laughs> हा, थोडीशी काय लाडी गोडी लावायला पाहिजे.
असं वाटतं की तुम्हाला?
काय?
हा?
मग मग उगाच अशी अशी पोरं असल्यावर असं करायला लाडी गोडी लावायलाच लागेल बिजी.
नाही नाही बोलले ते. नाही नाही.
चल आपली पोर भारी आहे तर आपण थोडासा भाव खाव.
होय, भारीच आहो.
के भारी आहे सांग, के भारी कुठं सांग.
आता सध्या आजारी.
बर हे एक आठ आठ काय दातातच बाहेर होतो, कसली उचलली बघ. ग्लो आला चेहऱ्यावर लगेच.
<laughs> हा, मी काय सांगत होतो, जावई आल्यावर जावई ना मटन भले
हा पॉइंट लिहून ठेवा.
चेक करते, चेक करते काय बरोबर आलंय.
उपा हा आपला उपा आपला
केस टाकायला.
तो फॅस वारव.
उपास आपला उपास असला तरी पण जावयाला मटन देऊ, भले जावयाच्याकडे गेलो आम्ही बुड्डा खाऊ.
नाही, कांदा भरू द्या.
हा बरं आहेत ना?
दादा बरं आहे ना?
हो.
हा, कसा हलक्यान नाही घेवायचा विक्रांत पाटीलला, बाहेर तर बाहेर कसा.
तुला पण बाहेर देतात आमच्या,
हा, थांब ना बाई, मारू नको ना रे.
का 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 का
तुला पण बाहेर देतात.
किलोला वाढलं.
थांबा थांबा
यो काय ताट आणते
ती ताट वडते ना तर ती चिनूला सांगला होता, फ्लॅश मार फ्लॅश मार.
एक मिनिट. काय
का माहिती का नवऱ्याला चांगलं चांगलं पीस देवाला.
कुठे आहे?
देऊन दे.
मटण घ्या हो.
नाही लागला तर घेते काय?
अरे यार मग माझी बाजू घेस नाही
लिंबू नको.
एक लिंबू टाक.
कारण पोऱ्या पोऱ्या जावई जावई,
ना, पोर पोरीला किंमतच नाही, पोरीला किंमत येत नाही बा.
पोर पोर. जा ना तने तू घरी.
या ना खरं नाही, ए तर नाही या ना खरं नाही बा, बाहेर करले आम्ही.
सवय नाही काय?
काही फ्लॅश मार.
हम्म.
आता ना सावकाश मस्त पैकी ताट घेतलं.
या असा जाऊयाच आउटपुट दाखवू का? हातात खाली पार्सल होते का?
चुप रे ठीक आहे चुप.
अरे नाही जे टिंगल करतो ना ती.
हा भाजी थांब ना रे. त्याच त्या
तर गाईस तुम्ही बघू शकता.
गुड्डूनी मांडी घेतल्या, माना मेहनत केला.
बघ खाले जेवल्या ना, भांडी पण घासल्या सगळं.
ए फुकट नाही कसली त्या दिले काही तुला?
बनव
बघ हलकट वय.
बनव
नाही त्या उचल सगळं त्यातमध्ये जेवणे पहिले, अर्ध काम टाकून जाऊ नका.
या सगळं उचला, मम्मीला काम नको सांगू.
पोचवा.
चलो बाय बाय.
Bye bye. पोचल्यावर करू करू फोन. पोचल्यावर सांगायला येऊ.
हम्म हा बाय बाय.
बाय.
चला, पाहुणी गेली, आता आपण सामान उचलू. चला.
माझी भांडी का सचिन?
ए, तुमचा तुम्ही बघून घ्या बाबा. या सगळं मला उचलायला लागेल आता. जाते सोडायला काय करते?
पण
हम्म सिलेंडर नाही ना?
नाही, ये नुसतं चाललं. अरे ती झाली चाटून.
नाही ते यांचा मी यांचा. सो चलो गाईस, पाहुणे गेलेले आहेत. आता आफ्टर पाहुणे कामं करायला लागतील. काम चोरपणा कसा करायचा ते सांग.
बस, ये ए आई से बनाया हुआ वीडियो है, हम लोग कभी काम ही नहीं करते.
चल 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 चल.